आपण कडवंची ही रानभाजी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. ह्या भाजीला थोडा कडवट असा वास असतो, तो वास जाण्यासाठी आपण ही भाजी स्वच्छ भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे ह्या भाजीचा हळूहळू कलर बदलत आहे. ही भाजी अशा प्रकारे व्यवस्थित भाजली गेलेली आहे. हे आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. ही आपण स्वच्छ प्रकारे धुवून घेणार आहोत. आता कढई तापत ठेवून त्यात 2 चमचे तेल घालणार आहोत. त्याच्यात आपण 1 चमचा जिरे ॲड करणार आहोत. त्याच्यानंतर आपण फोडणीला लसूण घालणार आहोत.
त्याच्यानंतर आपण स्वच्छ धुवून घेतलेली कडवंची घालणार आहोत. कडवंची आपण भाजून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याच्यानंतर फोडणीत टाकलेले आहे. अशा प्रकारे कडवंचीचा कलर चेंज होत आहे. आणि त्याचा कडवटपणाही हळूहळू कमी होत आहे. त्याच्यानंतर आपण हरभऱ्याची डाळ दिवस रात्रभर भिजवून घेतली आहे. अशा प्रकारे हरभऱ्याची डाळ व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा मीठ आणि 1 चमचा शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. हे सर्व आपण एकत्रित करणार आहोत, मिक्स करणार आहोत. त्याच्यात आपण 1 कप पाणी ॲड केलेलं आहे आणि ही भाजी एक 5 ते 10 मिनटं व्यवस्थित शिजू देणार आहोत. अशा प्रकारे ही भाजी शिजत आलेली आहे आणि ह्याला हळूहळू तेल सुटायला लागलेलं आहे.
ह्या भाजीला आपण असं वरून कोथिंबीर टाकणार आहोत. अशा प्रकारे ही भाजी कलरफुल बनून तयार आहे. खायला थोडीशी कडवट परंतु टेस्टी लागते. कडू तिखट अशी ह्या भाजीची चव लागते. अशा प्रकारे ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. Thank you.